सैगाटे तिकडे देखील रवीन सुंदर गाडी फोडल्या बघा गा नाव केसरी वकाशासोबत मुंबईचा छोटा फोटा वाचतात होटखरांचा कोणाच्या नशिबी गुलाल काठा लढत आणि प्रसाद संतोष ठोरकर विठाभेट ठाणे रिविंद उदराचे मानकेस आणि दोन हजार सीनामाजले आणि पाश्शुर्भाच बक्षीस बॉक्स मध्ये विशाल शेठ पाथे यांच्या गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या बघा

तेजस सालवे यांचा रुस्तम आणि वृत्तम रुष्टम सोबत यांचा भारत भिंजवत उघडाचा मानकरी पर धन्यवाद आणि